आषाढ महिन्यापासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि त्याचबरोबर या महिन्यामध्ये तळणाचे सुद्धा पदार्थ बनवले जातात. तर ही परंपरा आहे, आपण ती सुद्धा करत असतो. तर आषाढ महिन्यामध्ये आपल्या गाववेशीवर ज्या आसरा असतात त्यांचंसुद्धा पूजन केलं जातं आणि कशासाठी सर्व काही करावं लागतं, मी कशा प्रकारे केलेली आहे, त्याचबरोबर काही शेवंतीची रोपं लावलेली आहेत आणि त्यांची कटिंग केलेली आहे. तर मी पावसाळ्यामध्ये काही तयारी केलेली आहे आणि त्याचबरोबर काही पालेभाज्या लावलेल्या आहे, अशी बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. सकाळी माझी आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता पूजेला सुरुवातीला फुलं तोडून घेऊया, कारण झाडाला फुलंही लागलेली असतात तर बरेचसे जण तोडूनसुद्धा नेतात, पण कधी कधी फुलं मिळत नाही. त्यामुळे म्हटलं आधी सुरुवातीला फुलं तोडून घेऊया, कारण मार्केटमधून मी फुलं आणलेली नव्हती. तर ही झाडाची अशा प्रकारे फुलं तोडून घेतली. काही चांदणीची आहेत, काही अशा प्रकारे निळ्या कलरची फुलं आहेत. तर सर्वप्रथम मी गॅसचं पूजन वगैरे करत असते, त्याकरिता मला थोडी फुलं तर पाहिजे असतात, कारण एक जरी फुल ठेवलं तरी आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. तर म्हणून मी अशा प्रकारे झाडं लावलेली आहेत मेन एंट्रीलासुद्धा. तर ती फुलं तोडून घेतली, काही ते फ्लोटिंगमध्ये ठेवलेली आहे मेन एंट्रीला. आणि देवघरामध्ये अशा प्रकारे दिवा लावून घेतला सुरुवातीला, नंतर पूजेला तर वेळ होता. आणि वाती बघा अशा प्रकारे काढून ठेवत असते मी एक साईडला. तर ही सकाळची माझी सुरुवात होती. त्याच्यानंतर गॅसचं पूजन झालेलं आहे या ठिकाणी, कारण टिफिन बनवायचा होता आणि जाण्यासाठी नैवेद्य म्हणून पुऱ्या वगैरे बनवायच्या होत्या. तर वेळ कमी असल्यामुळे आपली खूप धावपळ होत असते. तर अशा प्रकारे सकाळची माझी ही पूजा असते सर्वप्रथम, त्यानंतरच मी बाकीची कामंही करत असते. तर बघा नंतर असं आवरून मी या ठिकाणी दिवा ठेवून देते. हा दिवा माझा जो आहे तो दिवसभर असाच प्रकारे लागलेला असतो आणि बघा संध्याकाळपर्यंत तो असतो, जवळ रात्रीसुद्धा 9-10 वाजेपर्यंतसुद्धा असतो कधीकधी. तर हे चांगलंच आहे असं असणं म्हणजे. त्याच्यानंतर बघा गोडपुऱ्या तळायला घेतलेले आहे आणि मेथीची भाजी हा नैवेद्य नेणार आहे आणि उसळ बनवली होती टिफिनसाठी. तर अशा प्रकारे बनवून झालं आणि त्याच्यानंतर देवपूजा करायला घेतली. तर माझ्या मुलीला मी घरं झाडायला लावले आणि बघा अशा प्रकारे देवपूजा झालेली आहे. कारण जायचं जरी आहे तरीसुद्धा बाकीच्या गोष्टी करून गेलं म्हणजे आपल्यालासुद्धा खूप भारी वाटतं. तर बघा मी फ्लोटिंगमध्ये फुलं ठेवली आहे, त्या ठिकाणी अशा प्रकारे दिवा लावलेला आहे आणि बाकीच्या फुलांनी सजावट केलेली आहे आणि आपली गोपद्माची रांगोळी वगैरे सर्व काही. तर चला आता निघालेलो आहोत. तर बघा उतराणा म्हणून गाव आहे नामपूरच्या पुढे, तर माझ्या मामांचं गाव आहे. तर या ठिकाणी आम्ही आसरांना नैवेद्य ठेवण्यासाठी जात आहोत.
तर आईची इच्छा होती की आपण आज ह्या वर्षी जायचं आहे बुवा असं. आता आम्ही कोरोनाच्या आधी गेलो होतो एकदा सगळेजण, त्याच्यानंतर ह्या आसरांना नैवेद्य देता आला नाही. तर म्हटलं चला आपण ह्यावेळेस जाऊया. तर अशा प्रकारे आम्ही घरून निघालो. तर निघतानाच बहिणीकडे पण जायचं आहे आणि तिलासुद्धा सोबत घ्यायचं आहे. तर बघा, आपण का पूजन करत असतो या देवींचं, या महिन्यामध्ये का महत्त्व आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मालेगाववरून निघाल्यानंतर काही अंतरावर BSc ॲग्रीचं मोठं कॉलेज इथे तयार झालेलं आहे आणि खूप सुंदर आहे, बघू शकता अशा प्रकारचं आहे. तर ज्यांना कोणाला BSc agree करायची असेल तर या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. माझ्या मुलाने तर शहाद्याला केलं होतं, परंतु आता इथे झालेलं आहे, खूप भारी वाटतं. तर अशा प्रकारे रस्त्याने जाताना आम्हाला ते कॉलेज लागलं. तर बघा आता ह्या ठिकाणीसुद्धा रोडांनी किती सुंदर सुंदर झाडं लावलेली आहेत. तर वडांची झाडं आहेत, वडांची झाडंच आपल्याला अशा प्रकारे सावली देऊ शकतात. तर रस्त्याने मेंढ्या म्हणा किंवा जाणारे लोक म्हणा, हे सर्व काही बघून खूप भारी वाटतं, कारण पावसाचं वातावरण एवढं सुंदर असतं. बहिणीकडे आलो, आल्यानंतर तिने स्वयंपाक रेडी ठेवलेला होता आणि अशा प्रकारे आम्ही जेवण केलेलं आहे आणि तिला घेऊन आम्ही सोबत जाणार आहोत. जेवण झाल्यानंतर लक्ष गेलं ते म्हणजे ब्रह्मकमळला आलेल्या कळ्या किती सुंदर आहेत ना आणि खूप लागलेल्या आहेत. दरवर्षी खूप प्रमाणामध्ये यांच्या झाडाला अशा प्रकारे कळ्या येतात आणि मोठाली फुलंसुद्धा लागतात. तर झाडसुद्धा अगदी जमिनीत लावल्यामुळे खूप मोठं झालेलं आहे आणि बाकीची झाडंसुद्धा तुम्ही बघू शकता अगदी छान आहेत. आणि इथे बघू शकता छोट्या बोटांमध्ये अशा प्रकारे झाडं लावलेली आहेत. तर बघा गार्डनमध्ये असं काहीतरी वेगळं बघायला मिळालं तर खूप भारी वाटतं आणि हे लक्ष केंद्रित करणारी झाडं असतात बरं का. तर बघा तिनेसुद्धा अशा प्रकारे भरपूर झाडं लावलेली आहेत. हे उंबराचं झाड आहे आणि अशा प्रकारे एक नाही तर अनेक प्रकारची झाडं आहेत. तर त्यांचीसुद्धा ती काळजी वेळात वेळ काढून घेत असते. त्यामध्ये लाजाळूचं आहे, झेड प्लांट आहे, अशी बरेच प्रकारची झाडं आहेत. त्याच्यानंतर माझं लक्ष गेलं या फुलांकडे. म्हटलं चला आपल्याला पूजेला तोडून घेऊया. जास्वंदाचा लाल कलर खूप सुंदर आणि मनाला मोहणारा असतो. तर अशा प्रकारे ही फुलं तोडून घेतली. झाड अगदी खूप मोठं होतं आणि भरपूर फुलं लागलेली होती. त्यापैकी काही फुलं तोडली आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर बघा काही म्हणजे इथून बराचसं लांब आहे तसं पाहता ते गाव आणि हा नामपूरचा परिसर आहे. तर या ते सर्वत्र हिरवगार वातावरण झालेलं असतं. बघू शकता, जिकडे तिकडे हिरवळीने नटलेलं असं असतं आणि आपल्यालासुद्धा हे सगळं बघून खूप छान वाटतं. आणि उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यामध्ये वातावरण एवढं छान प्रसन्न असतं ना, तर आपण ज्यावेळेस प्रवास करतो तर आपल्याला थकवाही जाणवत नाही आणि आपला प्रवास हा खूप छान होत असतो, कारण उन्हाळ्यामध्ये फार गरम होतं. आणि बघा, या ठिकाणी अशा प्रकारे डोंगर वगैरे सर्व काही आहे. बघा, आषाढ महिन्यामध्ये का पूजन केलं जातं? तर आषाढ महिना असा एक आहे की या महिन्यामध्ये पावसाळ्यात खूप वातावरण खराब झालेलं असतं आणि आपली जी मुलं आहेत किंवा आपल्या घरातील व्यक्ती आहेत त्यांचं आजारपण म्हणजे दूर होण्यासाठी आणि बघा आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम्स येतात, अडचणी येतात, त्यासुद्धा दूर होण्यासाठी तर म्हणून आपण त्या देवींची पूजा करत असतो. आणि हा महिना आहे, हे चातुर्मासाचे महिने जे आहेत तर हे आपल्याला सुखकर जाण्यासाठी म्हणून आपण सगळेजण अशा प्रकारे पूजाविधी करत असतो. तर बघा, त्याकरिता बरेचसे जण तळणाचे पदार्थ बनवतात. तर काही गोड पुऱ्या बनवतात, काही साध्या बनवतात, दही भाताचा नैवेद्य दिला जातो, कोणी गुलगुले बनवतात, कोणी भजे बनवतात, अशा बऱ्याच प्रकारचे बनवतात, कोणी मेथीची भाजी बनवतो. तर प्रत्येकजण आपापल्या परीने बनवत असतं. खरं पाहता हे सगळं बनवतो आपण, पण खूप प्रमाणात न बनवता अगदी थोडं बनवायचं, कारण ते वायाही जायला नको. कारण बघा, खूप सारं न्यायचं आणि ते वाया जायचं ही नासाडी असते एक प्रकारची. या महिन्यामध्ये देवीची खणा नारळाने ओटी भरल्या जाते. त्याच्यामध्ये तुम्ही अनेक प्रकारच्या वस्तूसुद्धा ठेवू शकतात किंवा कमीही ठेवू शकतात. त्याचप्रमाणे नदीचंसुद्धा पूजन केलं जातं, कारण बघा अतिवृष्टी न व्हावी, नुकसान न व्हावं, पावसामुळे कोणत्याही प्रकारची हानी न होण्यासाठी देवी आईला किंवा नदीला नमस्कार करून आपण या सर्व काही गोष्टी करत असतो आणि खरं तर केल्यासुद्धा पाहिजे. तर बघा, आल्यानंतर ह्या ठिकाणी भिलाटी आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा अगदी छोटंसं हे मंदिर होतं. सुरुवातीला मी या ठिकाणी पूजा केलेली आहे. तर बघा, या ठिकाणी जे नैवेद्य ठेवलेले आहेत, परंतु या ठिकाणी बकऱ्या होत्या म्हणून ठीक आहे, ते जे नैवेद्य आहे ते बकऱ्यांनासुद्धा ते देऊ शकतात. तर अशा प्रकारे आम्ही पुढे निघालेलो आहोत आणि काही अंतरावर खूप सुंदर झाडं बघायला मिळाली. ते म्हणजे नारळाची झाडं म्हणा किंवा इतर अशी कुठली झाडं आपण जर बघितली तर ते वातावरण अगदी बदलून जातं. तर आता पुढे तुम्हाला थोडं सांगावं असं वाटतं, या ठिकाणी ज्या गायी वगैरे आहेत तर अशा प्रकारे ठेवलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी त्यांना फॅन लावलेला आहे. खूप विशेष वाटलं मला हे बघून, कारण सहसा एवढं कोणी करत नाही. यांनी चक्क फॅन लावलेला होता त्या गायींजवळ वगैरे. छोटंसं इथे बघू शकता बकरीचं हे पिल्लू आहे आणि हे शेततळं आहे. तर बघा, आल्यानंतर खेड्यामध्ये आपण असं खूप छान छान वेगळं वेगळं काहीतरी बघत असतो आणि खूप बघितल्यानंतर भारी वाटतं. मला तर अशा पावसाळ्यामध्ये फिरायला खूप आवडतं आणि आपण जर खेड्यामध्ये जर गेलो तर ते शेती आणि तिथलं वातावरण खूप भारी वाटतं. गावापेक्षाही शेतामध्ये खूप छान वाटत असतं.
तर रस्त्याने बघा जाताना अशा प्रकारे रस्ता होता आणि आम्ही बऱ्याच लांबपर्यंत पायीच गेलो, कारण ते अगदी नदीच्या जवळ आसरा आहेत आणि त्या ठिकाणी जायचं होतं. तर आज बघा नदीला खूप पाणी आलेलं आहे. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा पाणी एवढं नव्हतं, यावेळेस भरपूर पाणी होतं आणि थोडं मंदिर खालीच आहे अगदी नदीच्या जवळ. तर अशा प्रकारे जो नैवेद्य आणलेला आहे तो काढायला सुरुवात केलेली आहे. तर बघा आम्ही पेपर आणला होता तर पेपरवरच ठेवूया म्हटलं. तर या ठिकाणी मी जेव्हा बघितलं नैवेद्य तर एवढ्या जणांनी इतकं टाकलेलं होतं ना, तर बघा आता ते म्हणजे कोणी नेईल गाई म्हशींना तर ठीकच आहे, नाहीतर ते वाया जाईल. तर बघा कचरा पण लोकांनी किती केला होता आणि अशा प्रकारे सगळ्यांनी बघा किती म्हणजे प्रकारे नैवेद्य ठेवलेला आहे. म्हणजे मेन तिथून तर इतक्या लांबपर्यंत खूप जणांनी नैवेद्य ठेवलेले होते. तर मी बघा मेथीची भाजी आणि गोड पुऱ्या आणल्या होत्या, तर अगदी मेथीची भाजी नावाला आणली होती आणि अशा प्रकारे ठेवून त्यांचं पूजन झालेलं आहे. तर हे पूजा करत असताना आपले हे 4 महिने जे आहे चातुर्मासाचे ते आनंदात जायला पाहिजे, कुठल्याही प्रकारचे आजार न व्हावे म्हणून आपण देवी आईला आपल्या नदीला प्रार्थना करून नमस्कार करत असतो. आणि बघा मी नदीमध्ये सुद्धा नैवेद्य टाकलेला आहे आणि पूजन केलेलं आहे आणि अशा प्रकारे थोडी फुलं टाकली. खरं तर पाणी पुष्कळ होतं नदीला आलेलं, म्हणून सगळेजण म्हणत होते अगदी जवळ जाऊ नका, लांबूनच करा. तर अशा प्रकारे आम्ही थोडंफार इथे फोटोशूटसुद्धा केलेला आहे. तर खूप छान वाटतं असं नदी ठिकाणी आपण गेल्यानंतर, आपण लांबूनच खरं आपण ते बघितलं पाहिजे. तर बघा ज्यावेळेस नदीकडे गेलो तर असा रस्ता होता, तर मी येताना थोडं शूट केलेलं आहे. तर खरंच जायला अगदी जागा पण नव्हती, बारीक अशी पायवाट होती आणि तिथूनच आम्ही गेलो होतो. तर बघा आपण ज्यावेळेस शेतांमध्ये जातो तर आपल्याला ही सवय नसते, परंतु अशा काही ज्या वेळ असतात ना त्या आपल्याला सर्व काही दाखवून देतात की कसं वातावरण असतं. तसं पाहता आपण प्रत्येक गावाला आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी जरी नैवेद्य दिला तरीसुद्धा चालू शकतं, पण बरेच जण म्हणतात की माहेरी जाऊन द्यावे, तर म्हणून आम्ही आलेलो होतो. तर अशा प्रकारे नैवेद्य वगैरे देऊन झालेला आहे. आणि बघू शकता जी गवतांमध्ये उगलेली झाडं असतात किंवा फुलं असतात तीसुद्धा खूप छान वाटतात कधी कधी बघायला. खूप मंजुळा आलेल्या होत्या, तर आम्ही त्यासुद्धा तोडल्या, कारण म्हटलं चहामध्ये टाकायला खूप भारी वाटतं तुळस. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे वासरू आहे गाईचं, अगदी छान वाटलं म्हणून ते शूट केलेलं आहे.
तसं गाडीला जाण्यासाठी अगदी अरुंद रस्ता होता आणि त्याच्यामधून गाडी काढणंसुद्धा अवघड असतं बरं का. तर अशा प्रकारे आम्ही रस्त्याला लागलेलो आहोत. आता गेल्यानंतर बहिणीकडे जायचं आहे आणि तिच्याकडून मला काही झाडंसुद्धा घ्यायची आहे आणि ते घेऊन झाल्यानंतर आम्ही परत आमच्या मार्गाला लागणार आहोत. ज्यावेळेस आम्ही गेलो तेव्हा बहिणीची मुलं शाळेतून यायची होती, तर आल्यानंतर त्यांना भेटून खूप छान वाटलं. तर आता आम्ही आमच्या परतीच्या मार्गाला निघालेलो आहोत. तर आजचा आमचा हा प्रवास अशा प्रकारे झालेला आहे आणि घरी गेल्यानंतर जायला तर 1 तास लागणारच आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या आषाढ महिन्यामध्ये देवीची पूजा नक्कीच करा, कारण बघा ज्या जुन्या रूढी परंपरा आहेत त्या आपण खरंच पाळल्या पाहिजे. पूर्वी काय व्हायचं, लग्न हे मार्च एप्रिलमध्ये व्हायची आणि नंतर मुली ज्या आहेत त्या माहेरी येण्यासाठी उत्सुक असायच्या आणि या आषाढ महिन्यामध्येच यायचं बरं का, कारण आषाढ महिन्यामध्ये तळणाचे पदार्थ केल्या जायचे आणि तेव्हा आईला आठवण यायची आपल्या, ती म्हणजे मुलीची. आणि त्यावेळेस मुलगी ही माहेरी यायची आणि तिला अशा प्रकारे गोडाधोडाचे पदार्थसुद्धा खायला मिळत होते, कारण फरक असतो, लग्न झाल्यानंतर खूप गोष्टी बदलून जातात. तर अशा प्रकारचा आषाढ हा महिना असतो. तर आमचं मालेगाव आलेलं आहे, आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. तर बघा मी मंगळवारी अशा प्रकारे पूजाविधी केली आणि बुधवारचं माझं एक काम आहे. तर बघा त्या दिवशी मी कुंड्या आणल्या काही, तर काही याच्यामध्ये मला पालेभाज्या वगैरे लावायच्या आहेत. तर काही बघा नारळाच्या शेंड्या इथे ठेवलेल्या आहेत आणि काही फांद्या वगैरे आहेत झाडांच्या वगैरे. तर हे सर्व काही टाकून मी ते तयार करणार आहे. तर ते कसं करणार आहे आपण ते सुद्धा आता बघणार आहोत पुढे. त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी खाली सगळ्या नारळाच्या शेंड्या टाकून दिल्या, कारण जे आपण होल पाडलेले आहेत त्यामधून पाणी खाली जाईल आणि बघा अगदी काहीच टाकलं नाही तर माती निघून जाते. हे सर्व काही करत असताना माझं लक्ष गेलं ते म्हणजे गुलाबाच्या फुलांकडे. म्हटलं उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि म्हणून आपण ही फुलं असू द्यावी, म्हणून मी आज कुठलेही फुलं तोडले नाही. चला तर बघूया झाडं लावण्यासाठी मी माती कशा प्रकारे तयार केलेली आहे. तर माझ्याकडे आधीपासूनच चांगली माती होती, त्याच्यामध्ये मी काही शेंगदाण्याची टरफलं टाकली होती, म्हणजे भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या तर त्याची टरफलं बारीक करून टाकली होती. त्याच्यानंतर कोकोपीट घेतलेलं आहे. तर माती आणि कोकोपीट आपण समप्रमाणात घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये नीमखलीसुद्धा टाकलेली आहे. तर निमोनियांच्या बियांपासून ती बनवलेली असते आणि अशा प्रकारे सर्व एकजीव करून घेतलं आणि कुंडीमध्ये भरायला सुरुवात केलेली आहे. तर नीमखली काय टाकायची असते तर आपल्या झाडांना इन्फेक्शन न व्हावं म्हणून, कारण तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की निंबाचा पाला किती महत्त्वाचा आहे. तर इकडे बघा अशा प्रकारे काही भाजीपाला लावायला सुरुवात केलेलीच होती. त्यामध्ये धणे आणि मेथीसुद्धा लावलेली आहे. तर मेथी आम्ही आदल्या दिवशी भिजू घातली आणि त्याच्यानंतर त्याला मोड येऊ दिले आणि ती मोड आलेलीच आम्ही मेथी या ठिकाणी लावलेली आहे. म्हणजे लवकरच आपल्याला त्याची रोपं बघायला मिळतीलच. तर अशा प्रकारचं आमचं हे काम सुरूच होतं.
आणि एका गोणीमध्ये मी जो केर निघाला होता सगळा भरून ठेवलेला आहे आणि ज्यावेळेस घंटागाडी येईल तर आपण अशीच गोणी टाकू शकतो. त्यानंतर आज मी सगळं जे टेरेस आहे तर वायपर आणि ब्रशच्या सहाय्याने स्वच्छ करून घेणार आहे, कारण जी काही माती वगैरे आहे टेरेसला चिपकलेली असते. आणि थोडा नाश्तासुद्धा केलेला आहे, कारण बराच वेळ झाला होता मी हे काम सुरू केलेलं होतं. आणि अशा प्रकारे बघू शकता सगळं स्वच्छता करून झाडं एक लाईनशीर ठेवलेली आहे. आणि जी शेवंती आहे मी सगळ्या ह्या 4 कुंड्या तयार केलेल्या आहेत, चारहींमध्ये शेवंती लावलेली आहे. तर प्रत्येक शेवंतीला मी आज कटिंग केलेली आहे. वरचे शेंडे जे आहेत त्यांना बारीक बारीक कीड लागलेली असते, तीसुद्धा अशा प्रकारे कट करून काढून घेतली. आणि काही शेंडे जे आहेत ते मी परत लावलेले आहे मातीमध्येच, कारण त्यामुळे सुद्धा रोपं तयार होतील. आणि आपण असं शेवंतीला जर केलं तर शेवंतीला भरपूर फांद्या येतात आणि फुलंसुद्धा खूप छान आपल्याला बघायला मिळतातच. मागच्या वर्षीसुद्धा मी लावलं होतं तर त्याला खूप फुलं आली होती, म्हणून मी ह्यावेळी 4 कुंड्या तयार केलेल्या आहे. आणि अशा प्रकारे त्यांचे शेंडे आहेत ते कट केलेले आहेत, बघू शकता. तर यांच्यावर कीड दिसली मला, म्हणून ते सुद्धा मी कट करून घेतलेलं आहे. आणि इथून बऱ्याच फांद्या तयार होतील. तर बघा अशा प्रकारे कीड असते तरी काढून टाकायची असते, एक तर स्वच्छ धुवून घ्यायचं, परंतु आपल्याला चांगलं बहरदार बनवायचं असेल झाड तर आपण अशा प्रकारे शेंडे जर कट केले तर त्याला पुष्कळ फांद्या म्हणजे येतात आणि आपलं झाड छान बनतं. तर हे बघा झेंडू झाडाला सुद्धा तसंच केलं होतं, मी वरती शेंडा कट केला, त्याच्यानंतर 2-3 इथे अशा प्रकारे फांद्या फुटलेल्या आहेत. तर आज यांनासुद्धा कट करायचं आहे. तर वरचे जे शेंडे आहेत दोघांच्या मी अशा कट करून घेतल्या आणि यांची काही पानं नंतर काढून घेतली आणि हे सुद्धा मी जमिनीमध्ये लावलेलं आहे. तर आपण फांद्यांपासूनच रोपं तयार करू शकतो, झेंडूची आणि शेवंतीची सुद्धा. अगदी एका झाडापासून आपण भरपूर झाडं झेंडूची बनवू शकतो. फक्त थोडं आपण त्याच्यामध्ये आयडिया वापरायची आणि अशा प्रकारे झाडं लावायची. बघा हे सुद्धा झेंडूची फांदी होती, मी काही दिवसांपूर्वी लावली होती, वरचा शेंडा तो कट करून छान झालेला आहे. आणि इथे बघू शकता मागे तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, तर बघा सगळं गोल कापलं होतं. तर आज आता हे किती छान म्हणजे भरलेली आहे कुंड्या प्रत्येक आणि सुंदर दिसत आहे. तर त्याचप्रमाणे इथे एक झाड आहे, बघू शकता बारीक फुलांचं आहे. तर हे सुद्धा मी त्याचप्रमाणे केलेलं आहे. तर याला म्हणजे वेल होतो हा खरं तर पिवळ्या फुलांचा, आणि वेल न होऊ देता मी अशा प्रकारे बोन्सायसारखं ते छान बनवलेलं आहे. म्हणजे पूर्ण झाड असं बघा कुंडीमध्ये पूर्ण म्हणजे गोल गोल तयार झालेलं आहे. तर हे सर्व कटिंग केल्यामुळेच आपल्याला बघायला मिळतं. तर आजसुद्धा मी बरीच त्याच्या फांद्या कट केल्या तर हे बघा, या ठिकाणी कर्दळीचं झाडसुद्धा अगदी वेगळंच आहे आणि खूप छान आहे. त्याच्यानंतर हा जास्वंद आहे, तर हा मोठा जास्वंद आहे. तर याच्यासुद्धा मी फांद्या काही कट केल्या खराब झालेल्या आणि बाकीच्या बघा छान फुटलेल्या आहेत, त्यांना कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर अशा प्रकारचे आपण थोडीफार काळजी जर घेतली झाडांची तर आपल्याला छान फुलं आपल्या झाडांना बघायला मिळतातच. तर बघा, ही शेवंतीला आलेली फुलं मागच्या वर्षीची फुलं आहेत बरं का, आणि एवढे छान फुलं आपल्या झाडाला बघायला मिळतात. तर आम्ही आता तुम्हाला दाखवलं शेवंतीला काय केलेलं आहे, तर तसं केल्यावरच अशा प्रकारे आपल्याला छान छान फुलं आपल्या झाडाला बघायला मिळतात. तर तुम्हीसुद्धा अशी प्रकारची आयडिया नक्कीच वापरा. तुमच्यासुद्धा आपल्या टेरेसवर गोंगलगाया वगैरे होतात तर त्याच्यापासून झाडाचं संरक्षण होतं आणि गोमसुद्धा झालेले असतात तर त्याच्यापासूनसुद्धा बचाव होतो. म्हणून आपण आपलं टेरेस स्वच्छ करून अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी टाकू शकतो मीठ वगैरे. तर मिठाचे अनेक उपाय आपण आपल्या वास्तूमध्ये करत असतो. त्याच्यानंतर बघू शकता हे डक आहे आणि डकच्या वरती जाळी लावलेली आहे आणि त्यावरच आम्ही अशा प्रकारे ह्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. तर हा सर्व भाजीपाला लावलेला आहे. तर बघू आता वातावरणानुसार इथे कशा प्रकारे भाजीपाला येईलच, कारण बघा वरतून पाऊसही लागणार नाही आणि हवेशीर छान उंचावर ह्या कुंड्या अशा प्रकारे ठेवलेल्या आहेत. जवळजवळ सायंकाळ होत आली सर्व काही करत करत. तर उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुवारसुद्धा आहे. तर बऱ्याच दिवसानंतर हा योग जुळून आलेला आहे. तर घरातली स्वच्छता करणं म्हणा किंवा सगळी झाडलोट करणं, फरशा पुसणं, बरंचसं काम मी आजच केलं होतं, कारण उद्या जमणार नाही ह्या गोष्टी करायला आणि गुरुवारी बऱ्याचशा गोष्टी आपण करत नसतो. तर अशा प्रकारे सगळी स्वच्छता झालेली आहे. तर तुम्हाला तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे, थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.